हर हर महादेव. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला यावेळी ह्या वर्षीची महाशिवरात्र आलेली आहे. तर आपण घरच्या घरी महाशिवरात्रीची पूजा कशी करावी बघूयात. सर्वात आधी एक छोटीशी रांगोळी काढून त्याच्यावर हळदी कुंकू वाहावे. नंतर त्यावर चौरंग ठेवावा. त्याच्यावर पांढरे शुभ्र वस्त्र अंथरून घ्यावे. त्यानंतर त्याच्यासमोर एक रांगोळी काढून त्यावरही हळदी कुंकू वाहून घ्यावे. नंतर दीप व अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यावी व असे एक ताट तयार करून घ्यावे जे व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यामध्ये साखर, तूप, मध, दही, दूध घ्यावे पंचामृतासाठी व तांदूळ, अष्टगंध, कापूर, भस्म हे सर्व घ्यावे. सर्वात आधी गणेश पूजनाने सुरुवात करावी. गणेश पूजनासाठी चौरंगावर तांदूळ ठेवून त्यावर गणपतीची मूर्ती ठेवावी. गणपतीला अष्टगंध, हळदी कुंकू, तांदूळ वाहून घ्यावे. नंतर एक फू फूल अर्पण करावे. नंतर धूप दाखवावा व दीप दाखवावा. अशा प्रकारे पंचोपचार गणपतीची पूजा करून घ्यावी. नंतर एक तामण घ्यावे. तामणात महादेवाची पिंड घ्यावी. महादेवाला पंचामृताने अभिषेक करावा. त्यामध्ये दही, तूप, मध, दही आणि दूध हे वाहून अभिषेक पूर्ण करावा व त्यानंतर महादेवाला एका स्वच्छ तामणात घेऊन पाण्याने स्वच्छ धुवून काढावे. तुम्ही गळती लावून महाशिवाचा महादेवाचा रुद्रपाठाने अभिषेकही करू शकता. नंतर एक स्वच्छ कापड घेऊन महादेवाची पिंड चांगली स्वच्छ करून घ्यावी व परत चौरंगावर तांदूळ ठेवून त्यावर पिंड ठेवावी. नंतर महादेवाला भस्म व चंदन लावून पूजा करून घ्यावी. त्यानंतर तांदूळ व्हावे, एक फूल व्हावे व बेलाचे पान अर्पण करावे. त्यानंतर धूप दाखवावा.